माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आऊज व चिंचपूर बंधाचे जलसंपदा विभागातील अधिकाऱ्यांनी पाहणी केल्यानंतरच सोलापूरकरांना उजनीतून पाणी सोडण्यात येणार आहे सध्या औस बंधाऱ्यात पंधरा मार्च पर्यंत पाणी साठा शिल्लक असल्याने सोलापूरकरांना काही दिवस पाणी टंचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे जुळे सोलापूर व परिसरात औज व चिंचपूर बंदरातून दररोज पुरवठा केला जातो औज बंदरामध्ये सध्या दहा अकरा दिवस पुरील इतकाच साठा आहे गतवर्षी पाऊस कमी झाल्याने उजनी धरण साठ टक्क्यांपर्यंतच भरले सध्या उजनी धरण हे उणे सतरा टक्के झाले असून तीव्र उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर टँकरची मागणी वाढू लागली आहे दुसरीकडे हिपरगा तलाव देखील तळ तला गाठत आहे शहराचा संपूर्ण पाणीपुरवठा उजनी धरणावरच अवलंबून आहे महापालिका प्रशासनाने संभाव्य परिस्थितीच्या लक्षात घेऊन उजनीतून पाणी उपसा करण्यासाठी दुबार पंपिंगची यंत्रणा सज्ज ठेवली आहे दरम्यान महानगरपालिकेने अगदी काटेकोरपणे नियोजन केले तसे एप्रिलनंतर पाच दिवसाआड पाणीपुरवठा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे